मी आज एक कोडे समजावून सांगणार आहे. याची मी अगोदर टीक सांगणार आहे. अगोदर त्रिकोणांच्या बाहेरील संख्यांची बेरीज आणि त्याची निमपट मध्ये दिलेले आहे. बरोबर सहा अधिक पाच अधिक तीन चौदा, चौदाच्या निमपट सात. मग आता इथं पण तसंच करायचं. नऊ अधिक आठ अधिक पाच बरोबर बावीस.
अरे आठ लिहिलंस तू. हं, तिथं पाच लिह.
पाच बरोबर बावीस, बावीसच्या निमपट अकरा म्हटल्यानंतर मग सात अधिक पाच अधिक आठ, सात आणि पाच बारा, बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वीसच्या निमपट दहा. या चिन्हांमध्ये दहा हा अंक बसतो.